Kurdu Murum Upsa प्रकरणाचा अहवाल म्हाडाच्या तहसीलदारांनी सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना पाठवलाय आणि हाच अहवाल झी चोवीस तासच्या हाती लागलेला आहे. हे मुरुम उत्खनन बेकायदेशीर असल्याचा ठपका अहवालामध्ये ठेवण्यात आलाय. उत्खननाबाबत पूर्वपरवानगी घेतली नाही असंही अहवालामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. कुर्डू ग्रामस्थांकडून सरकारी कामात अडथळा आणण्यात आल्याचंही अहवालामध्ये नमूद केलंय. दोन जेसीबी आणि टिप्परवर दंडात्मक कारवाई आणि गुन्हा दाखल करण्यात आल्याचंही अहवालामध्ये नमूद करण्यात आलंय. हा अहवाल आता मुख्यमंत्री फडणवीस यांना पाठवण्यात येणार आहे. दरम्यान अहवालामध्ये काय आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. कुर्डूतील मुरुम उत्खनन बेकायदेशीर असल्याचा ठपका या अहवालामध्ये ठेवण्यात आलाय. उत्खननाबाबत पूर्व परवानगी घेतली नाही. कुर्डू ग्रामस्थांकडून सरकारी कामात अडथळा आणला गेला. दोन जेसीबी टिप्परवर दंडात्मक कारवाई झालेली आणि गुन्हाही दाखल झालाय. माढा तहसीलदारांकडून जिल्हाधिकाऱ्यांना अहवाल देण्यात आलाय. अहवाल मुख्यमंत्री फडणवीस यांना देखील पाठवला जाणार आहे.
ही भूमिका भूमिका जी घेतलेली होती ती योग्यच होती. त्यामुळं मी सांगितलं ना की काही लोकांनी याच्यामध्ये राजकारण आणून आणि व्यवस्थेमध्ये प्रेशर आणून आपलं काम करायचा काही लोक प्रयत्न करतात, पण ते होऊ देणार नाही. या ठिकाणी ज्या पद्धतीचं उत्खनन चालू होतं ते बेकायदेशीर होतं. याही संदर्भातला अहवाल आता प्राप्त झाला आणि त्याच्यावर कारवाई नक्की होईल. आता मला वाटतं गुन्हे पण दाखल झालेले आहेत. त्यामुळे राजकीय व्यवस्थेचा गैरवापर करणं काही लोकांच्याकडून, लोकल लोकांच्याकडून चुकीची माहिती लोकप्रतिनिधींना देणं हे मला वाटतं चुकीचं आहे. त्या संदर्भात आता भविष्यात काही गोष्टी आपल्याला लक्षात येतील.
Zee चोवीस.